नमस्कार, तुम्ही नोकरी करताय का? नोकरी करत असताना तुम्हाला तुमच्या मनाप्रमाणे तिथे तुमची प्रगती होत नाही आहे का? किंवा तुम्हाला तुमचं आयुष्य घुसमटत घुसमटत घालवावं लागतं आहे का? इच्छेप्रमाणे काम मिळालेलं नाही आहे का? मी अजून काहीतरी वेगळं करायला हवं होतं असं अजूनही वाटतं का? जर हे प्रश्न तुम्हाला पडत असतील तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण कदाचित तुम्हाला ह्या प्रश्नांची उत्तरं इथं मिळण्याची शक्यता आहे. आज आपण बघणार आहोत D M I T dermatoglyphic multiple intelligence test, जे लहान मुलांसाठी किंवा लहान मुलांनी कोणत्या क्षेत्रात करिअर करायला पाहिजे यासाठी जी टेस्ट करून घेतली जाते, ती नोकरी करणाऱ्यांना किंवा नोकरी करत असताना आपल्याला त्याचा कसा फायदा होईल हे आज आपण बघणार आहोत. खरं म्हणजे आपण स्वतःला ओळखलं पाहिजे किंवा आपण आपल्याला ओळखून त्यानुसार आपलं करिअर केलं पाहिजे. पण असं होतं का? जोपर्यंत आपण स्वतःला ओळखतो तोपर्यंत बराचसा उशीर झालेला असतो आणि साधारणतः वीस बावीस वर्षानंतर ज्या वेळेला मला माझ्यातल्या काही क्वालिटीज, माझ्यातल्या काही कपॅबिलिटीजबद्दल कळतं तोपर्यंत खूप वेळ झालेला असतो. म्हणूनच आज ज्या क्षेत्रात तुम्ही काम करताय त्या क्षेत्रासाठी तुम्ही खरंच बनलेला आहात का, किंवा त्या क्षेत्रासाठी लागणाऱ्या ज्या गुणांची आवश्यकता असते ते तुमच्याकडे खरंच आहेत का? जर नसतील तर ते तुम्हाला डेव्हलप करता येतील का, हे आपण बघणार आहोत. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला निश्चित फायदेकारक ठरेल. आता आपण व्यक्तिमत्व म्हणजे काय, व्यक्तिमत्वाचे प्रकार कोणते असतात आणि तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये किंवा कोणत्या प्रकारच्या व्यक्तिमत्वामध्ये बसताय हे समजून घेता येईल. व्यक्तिमत्वाचा डॉक्टर विल्यमने चार प्रकार मुख्यत्वे केलेले आहेत. आता या चार प्रकारच्या कॉम्बिनेशनचं जर बघितले तर साधारणतः सोळा प्रकार होतात. तर या सोळामधले फक्त आपण चार बघणार आहोत आणि या चारमध्ये आपण कोणत्या प्रकारच्या व्यक्तिमत्वामध्ये आपण बसतो हे बघूया. सगळ्यात पहिलं व्यक्तिमत्व म्हणजे आपण ज्याला मवाळ स्वरूपाचं म्हणतो. आता मवाळ स्वरूपाचं जे व्यक्तिमत्व असतं ते इतरांचा जास्त विचार करतं किंवा ज्यावेळेला डिसिजन किंवा निर्णय घेण्याची वेळ येते त्यावेळेला इतरांना काय वाटेल किंवा त्यांच्या दृष्टिकोनातून घेतलेले निर्णय शक्यतो मवाळ कॅटेगरी करते. त्याचबरोबर ते कधीही कोणालाही वाईट वाटेल असं कधीच बोलत नाहीत. ते शुगर कोटेड लँग्वेज वापरतात, ते लॉयल असतात, हार्ड वर्कर असतात किंवा एकदम प्रामाणिकपणे काम करतात. पण अशा लोकांची प्रगती होईलच असं सांगता येत नाही, कारण यांना कम्फर्ट झोनमध्ये राहायची सवय असते किंवा आजमध्ये रमायला त्यांना आवडतं. ते रिस्क टेकर नसतात. ते ड्रास्टिक चेंजेस म्हणजे आयुष्यात येणारे अचानक बदल स्वीकारू शकत नाहीत किंवा ते स्वतःमध्ये अचानक बदल करू शकत नाहीत. त्यामुळे या प्रकारचे जे व्यक्तिमत्व आहे त्यांना जास्त त्रास सहन करावा लागतो. शक्यतो त्यांचं आयुष्य घुसमटत आपण म्हणू शकतो अशा पद्धतीने जाण्याची शक्यता असते. त्याचबरोबर दुसरे एक व्यक्तिमत्व असतं जे अतिउत्साही असतात, ज्याला कुठल्याही फील्डमध्ये कोणत्याही प्रकारामध्ये ते इन्फ्लुयन्स होत असतात किंवा वाहत जात असतात. ज्या वेळेला जे चांगलं वाटेल, आज हे चांगलं वाटते करूया, उद्या ते चांगलं वाटते करूया, ओके. आणि अतिउत्साहात सुरू केलेली गोष्ट किती वेळ टिकेल, किती वेळ करतील याची काहीच गॅरंटी देता येत नाही. कारण त्यांना कोणतरी नेहमी रोल मॉडेल हवा असतो किंवा हे स्वतः रोल मॉडेल बनण्याचा प्रयत्न करतात. त्यांना ते त्यांच्याकडे बघताना किंवा त्यांची स्तुती केलेली त्यांना आवडते आणि ते सुद्धा लॉयल असू शकतात, हार्डवर्कर असू शकतात, प्रामाणिक असू शकतात, पण अतिउत्साही किंवा कमी माहिती घेऊन केलेल्या कामाच्या सुरुवातीमुळे पुढे त्यांना त्रास होण्याची शक्यता असते. अजून एक व्यक्तिमत्वाचा प्रकार असतो ते म्हणजे खूप छोट्या छोट्या गोष्टींवर, बारीक सारीक गोष्टींवर लक्ष देतात. खरं म्हणजे त्यांना परफेक्शनिस्ट असं म्हटलं जातं, पण परफेक्ट परफेक्शनिस्ट बनताना प्रत्येक गोष्ट परफेक्ट व्हावी या नजरेतून बघत असताना इतरांनी केलेल्या ज्या छोट्या छोट्या चुका आहेत त्याच्यावर जास्त फोकस केला जातो आणि अशा व्यक्तिमत्वाला शक्यतो कंप्लेंट ऑफिसर किंवा तक्रार करणारी व्यक्ती म्हणून बघितलं जातं. खरं म्हणजे यांच्याकडे खूप चांगली चांगल्या नजरेतून आपण बघू शकतो. ते मायक्रो प्लॅनर असतात, ऑब्झर्वेशन त्यांचं खूप चांगलं असतं, प्रत्येक गोष्ट योग्य पद्धतीने होण्यासाठी प्रोसेस कशी सेट केली पाहिजे हे त्यांच्याकडे उपजत ज्ञान असतं. त्यामुळे या पद्धतीची जर तुमचं व्यक्तिमत्व असेल तर मग आपल्यामध्ये नक्की कोणते बदल करून घ्यायला पाहिजेत हे सुद्धा आपल्याला समजून घेता येईल. आणि त्यानंतर एक व्यक्तिमत्वाचा प्रकार असा असतो जे हाय रिस्क टेकर असू शकतात, विजनरी असू शकतात, ज्यांना ऑर्डर घ्यायला नाही ऑर्डर द्यायला आवडते, किंवा जर समजा एखादी गोष्ट अचीव करायची असेल, मिळवायची असेल तर ते कोणत्याही थराला जायला तयार असतात. अशा वेळेला इतरांची पर्वा करतीलच किंवा करणार नाहीत याची कोणतीही खात्री आपल्याला देता येत नाही. असे वेगवेगळ्या प्रकारचे किंवा यांच्यामधलेच काही कॉम्बिनेशन असणारे व्यक्तिमत्व असू शकतात. तुम्ही नक्की कोणत्या प्रकारचं व्यक्ती आहात हे समजून घ्या. ज्या वेळेला तुम्ही स्वतःला समजून घ्याल त्यावेळेला तुम्ही तुमचं SWOT analysis करू शकता. तुमची स्ट्रेंथ काय आहे, तुमचा वीकनेस काय आहे, तुमच्यासमोर अपॉर्च्युनिटीज कोणत्या आहेत, तुम्हाला तुमच्यासाठी कोणते थ्रेट्स आहेत, कोणते धोके आहेत, हे जर तुम्ही एकदा समजून घेतलं तर तुमच्यामध्ये नक्की कोणते बदल घडवून आणायचे आहेत हे तुम्ही समजू शकता. आणि त्याचसोबत आपल्या डी एम आय टी रिपोर्टमध्ये आपल्याला आपल्या बुद्धिमत्तेविषयी सुद्धा माहिती मिळते. डॉक्टर हावर्ड गार्डनरने सायंटिफिकली प्रूव्ह केलेलं आहे की प्रत्येक व्यक्तीमध्ये आठ प्रकारच्या बुद्धिमत्ता असतात. आता आठ प्रकारामध्ये सुद्धा अजून बायफर्केशन करून एकोणीस प्रकारच्या बुद्धिमत्तेपर्यंत पोहोचलेले आहेत. पण बेसिक जर आपण बघितलं तर प्रत्येक व्यक्तीमध्ये आठ प्रकारच्या बुद्धिमत्ते बुद्धिमत्ता असू शकतात. आणि या बुद्धिमत्तेच्या प्रकारामध्ये आपण कुठे आहोत, आपल्यासाठी कोणते सब्जेक्ट योग्य आहेत, कोणत्या प्रकारे काम केलं तर माझ्यासाठी सुटेबल आहे, म्हणजे खूप छोट्या छोट्या गोष्टी आपल्याला कळू शकतील. त्या म्हणजे मी एका ठिकाणी बसून काम करण्यासाठी तया बनलेलो आहे की मी हार्डवर्क करायला बनलेलो आहे. म्हणजे जर आपण एखादं उदाहरण घ्यायचं झालं, आपण इंजिनियर आहात किंवा इंजिनिअरिंग क्षेत्रात काम करताय, पण जर तुम्ही सॉफ्टवेअर किंवा कम्प्युटर इंजिनियर असाल जिथे तुम्हाला एका ठिकाणी बसून तासन तास काम करायचं असेल आणि तुम्ही जर कायनेस्थेटिक ग्रॉस मोटर तुमची स्ट्रॉंग असेल तर तुम्ही एका ठिकाणी जास्त वेळ बसू शकत नाही. मग अशा वेळेला आपण अस्वस्थ होतो, आपल्याला थोडंसं रिलॅक्सेशन हवं असतं. आणि त्याच विरोधात जर समजा तुम्ही फाईन मोटर, तुमचं कायनेस्थेटिक फाईन मोटर जर स्ट्रॉंग असेल तर तुम्ही एका ठिकाणी बसून चांगलं काम करू शकता. पण नकळतपणे तुम्ही जर समजा हार्डवर्क म्हणजे सिव्हिल इंजिनिअरिंग किंवा प्रोडक्शन इंजिनिअरिंग किंवा एव्हिएशन इंजिनिअरिंग अशा प्रकारचं जर इंजिनिअरिंग निवडलं असेल तर मात्र तुम्हाला त्रास होऊ शकतो. तुम्हाला असं वाटेल की मी चुकीच्या ठिकाणी आलेलो आहोत. अशा खूप छोट्या छोट्या गोष्टींचा आपण विचार करायला पाहिजे. माझ्यामध्ये माझ्या व्यक्तिमत्वाप्रमाणे असणारी लिडरशिप आहे का, मी किती माझा स्वतःकडे लक्ष देऊ शकतो, स्वतःला डेव्हलप करू शकतो, किंवा माझी इमेज सांभाळण्यासाठी मी किती प्रयत्न करतो प्रामाणिकपणे. कारण प्रत्येक व्यक्तिमत्व वेगवेगळ्या पद्धतीने स्वतःकडे बघत असतो. त्यानंतर मी लॉजिकली अँड मॅथमॅटिकली किती स्ट्रॉंग आहे, मी इमॅजिनेटरी किती नॅचरली स्ट्रॉंग आहे, माझ्यामध्ये लिंग्विस्टिक आहे का, मी वेगवेगळ्या भाषा शिकू शकतो का, वेगवेगळ्या भाषेत बोलू शकतो का, मी माझ्याकडे असलेल्या भाषेमध्ये प्रभावीपणे इतरांसमोर ते विचार मांडू शकतो का, असे बऱ्याचशा गोष्टी तुम्ही तुमच्याबद्दल समजून घेणं गरजेचं आहे. माझ्याकडे म्युझिकल इंटेलिजन्स आहे का, मी व्हिज्युअल इंटेलिजन्स माझा कसा आहे, मी नॅचरलिस्ट आहे का. तुम्ही जर बारकाईने बघितलं असाल, आपण डिस्कवरी चॅनल बघत असतो आणि डिस्कवरी चॅनलमध्ये कोणतरी जो एक अँकर असतो तो कुठल्या तरी चिखलामध्ये उडी मारतो आणि तिथून कुठल्या तरी कीटकाला पकडतो, जो कीटक आपण कधीच हातात घेणार नाही किंवा हाताला स्पर्शसुद्धा करणार नाही. अशा कीटकाला तो दाखवतो, ह्याचे रंग बघा, ह्याची डिझाईन बघा, हा किती सुंदर दिसतोय. आपण दुरून त्याची मजा घेतो, पण प्रत्यक्षामध्ये जर त्याला हात लावायची वेळ आली तर कदाचित आपण लांब पळून जाऊ. मग जर मी नॅचरलिस्ट असेल तर निसर्गाशी, निसर्गातील काही गोष्टींचे निसर्गाशी मला संवाद साधताना किंवा निसर्गामध्ये मला राहायला नक्की आवडेल. म्हणजे माझी बुद्धिमत्ता नक्की कोणत्या प्रकारची आहे. आणि तुमच्या एक गोष्ट लक्षात आली पाहिजे की नव्याण्णव टक्के काढणारे, पंच्याण्णव टक्के काढणारे किंवा जे सगळीच मुलं हुशार असतात, पण त्याच्यामध्ये शैक्षणिकदृष्ट्या ज्यांनी चांगले पर्सेंटेज काढलेले आहेत ती पर्सेंटेज काढणारी मुलं नंतर सगळेच यशस्वी होतात का? जर नसतील होत तर का नाहीत होत? कारण यशस्वी होण्यासाठी तुमच्या बुद्धिमत्तेसोबत तुमच्या व्यक्तिमत्वाची सांगड, योग्य सांगड बसणं गरजेचं आहे. आणि ज्यांची ही सांगड बसते किंवा योग्य सांगड बसते ते त्यांच्या आयुष्यात नक्की यशस्वी होतात. त्याचबरोबर आपल्या मेंदूचा कल, म्हणजे मेंदू जरी सं संपूर्ण मेंदू जरी कार्यरत असला तरी लेफ्ट ब्रेन हा लॉजिकल आहे आणि राईट ब्रेन हा इमॅजिनेटरी आहे, क्रिएटिव्ह आहे. तर आपला ब्रेन डॉमिनन्स कोणता आहे? आपण लेफ्ट ब्रेन डॉमिनंट आहोत की राईट ब्रेन डॉमिनंट आहोत? मग ब्रेन डॉमिनन्सच्या हिशोबाने मी माझ्या एखाद्या क्षेत्रात आहे का, म्हणजे मी जे ज्या क्षेत्रात काम करतोय त्याच्यामध्ये माझ्या ब्रेनची डॉमिनन्सी यूज होते का, हे सुद्धा बघणं गरजेचं आहे. त्याचबरोबर अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यांचा माझ्या विचारांवर परिणाम होतो, अशा कोणत्या गोष्टी आहेत ज्यांचा मी जास्त विचार करतो, माझ्या विचारांवर ज्या गोष्टींचा प्रभाव पडतो त्या गोष्टींपासून मला जास्त शिकता येईल किंवा त्या पद्धतीने मला वागता आलं पाहिजे किंवा मी वागलो पाहिजे. त्यानंतर माझा बेसिक बाय बर्थ जन्मतः असलेला I Q काय आहे, माझा इमोशनल क्वोशंट काय आहे, माझा क्रिएटिव्ह क्वोशंट काय आहे, हे सुद्धा आपण समजून घेऊ शकतो. त्याचबरोबर ॲडव्हर्सिटी क्वोशंट खूप महत्त्वाचा आहे. आयुष्यात येणारे चढ उतार, सोपे कठीण प्रसंगांना तोंड देण्यासाठी मी किती सक्षम आहे हे सुद्धा आपल्याला या रिपोर्टमध्ये कळतं. त्यासोबत लीडरशिप स्टाईल, म्हणजे माझ्यामध्ये असलेली लीडरशिप मी जिथे काम करतोय तिथे खरोखरच उपयोगी येण्यासारखी आहे का? जर नसेल तर अशी कोणत्या प्रकारची लीडरशिप मी डेव्हलप केली पाहिजे ज्याच्यामुळे माझ्या क्षेत्रामध्ये त्याचा मला फायदा होणार आहे. ह्या गोष्टी जर तुम्ही समजून घेतलं तर तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये प्रगती करण्यापासून कोणीही अडवू शकत नाही. आणि जर हे तुम्हाला समजून घ्यायचं असेल तर तुम्ही मला नक्की भेट द्या. मी doctor Deepak Khade, naturopathy career counsellor, D M I T analyst. आपण आपल्या करिअरला एका वेगळ्या दिशेने, वेगळ्या पद्धतीने प्रगतीपथावर घेऊन जाऊ शकता. निश्चित लवकरच भेट द्या. धन्यवाद.